हाय हॅलो नमस्कार, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेले आहे. तर आता चालू आहे गौरी गणपतीचा स- सण. तर आज आलेले आहेत गौराया, कारण माहेरी आल्या तर त्यांना नैवेद्य केला जातो, म्हणजे भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. तर भाजी भाकरीमध्ये पण त्यांना आपण बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी बनवतो आणि शेपूची भाजी ही मेन असते. तसंच त्यामध्ये मिक्स भाज्या पण तुम्ही घालू शकता. तर इकडे आज मी बनवणार आहे आंबाड्याची आणि शेपूची भाजी मिक्स. तर तुमच्या इकडे कोणती भाजी बनवतात गौरायाला नैवेद्यासाठी तेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तर चला बनवूया. खूप सोप्या पद्धतीने बनवणार आहे, जास्त काही त्यामध्ये घालणार नाही. जसे गावाला म्हणजे गौराई आल्या त्यांच्यासाठी भाजी भाकरी करतात, तर ते एकदम सिंपल पद्धतीने आहे. तर इकडे कढई गरम करायला ठेवली होती. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये घालून घेतलं तेल. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये कढीपत्त्याची पाने, जिरे, मोहरी, जिरे मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये लगेच घालून घेतले मी हिरवी मिरची. हिरवी मिरची चांगली भाजून घ्यायची आणि त्यानंतर त्यामध्ये घालून घ्यायचा लसूण. लसूणही लालसर होईपर्यंत त्याला चांगला फ्राय करून घ्यायचा. गावाला फक्त त्यामध्ये मीठ आणि लसणाच्या पाकळ्याच टाकतात, जास्त काही टाकत नाही, तेवढे साधे सिंपल बनवतात. तुम्हाला जर यामध्ये कांदा घालायचा असेल तरी पण तुम्ही घालू शकता. तसंच मी यामध्ये घालून घेतली थोडीशी हळद आणि आता हे चांगलं आपण परतून घेणार आहे. चांगलं परतलं की यामध्ये घालून घेऊया आता आपण भाजी. भाजी घालून घेतली की तिला चांगली परतून घ्यायची. आंबाड्याची भाजी ही लगेच पिवळी दिसते, म्हणजे थोडीशी तेलामध्ये गेली की लगेच पिवळी दिसते आणि लगेच शिजली पण जाते. आंबाड्याची भाजी खूप उपयुक्त असते शरीरासाठी. तुम्हाला जर हृदयविकाराचा त्रास वगैरे असेल किंवा तुम्हाला वजन कमी करण्यासाठी पण ही भाजी खूप आरोग्यदायी आहे. तर इकडे मी भाजी मस्त मिक्स करून घेतलेली आहे आणि आता यामध्ये घालून घेतलं आहे चवीनुसार मीठ आणि तेही यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. भाजी दिसताना खूप दिसते पण शिजल्यावरती खूप कमी होते, हे प्रत्येक भाजीचंच आहे. तर त्याला आता मस्त असं मिक्स करून घेऊया. तर इकडे मिक्स करून घेतलं आणि एक ताट झाकून पाच मिनटं त्याला चांगलं वाफलून घ्यायचं. त्यामुळे भाजीला चांगलं पाणी सुटतं आणि भाजी पण चांगली शिजते. तर इकडे तुम्ही बघू शकता आपली भाजी शिजलेली आहे. बऱ्यापैकी भाजी शिजली म्हणजे आपण एकदा तिला चेक करून घेऊया. तर इकडे मी चेक करून घेतली तर नव्वद टक्के आपली भाजी शिजलेली आहे. तर यावरती आता आपण ताट वगैरे काही झाकणार नाही आहे, फक्त अशीच तिला दोन तीन मिनटं शिजवून घेणार आहे. यामध्ये पाणी आहे ते आटलं पाहिजे. तसंच यामध्ये मी घालून घेते अर एक वाटी शेंगदाण्याचा कूट. मी जास्त बारीक केलेला नाही, थोडासा जाडसर असा शेंगदाण्याचा कूट घालून घेतला आहे आणि त्यालाही यामध्ये मिक्स करून आता आपण दोन ते तीन मिनटं त्याला चांगली भाजी शिजवून घेणार आहे. जोपर्यंत भाजीतलं पाणी पूर्ण आटत नाही तोपर्यंत आपण तिला शिजवून घेणार आहे.
तर इकडे तुम्ही बघू शकता भाजीतलं पूर्ण पाणी ऑब्झर्व झालेलं आहे. तर इकडे आपली आंबाड्याची आणि शेपूची भाजी नैवेद्यासाठी रेडी झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता. तर तुम्ही कोणती भाजी बनवता तेही मला सांगा. पण शेपूची भाजी मी नाईंटी नाईन पर्सेंट कॉमनच असते. तसंच इकडे मी बनवत होती बाजरीची भाकरी. तर लगेच इकडे मी पीठ मळून घेतलं. पीठ मळून घेतलं की लगेच तिला पीठ चांगलं मळून घ्यायचं, त्यामुळे भा भाकरीला चीर वगैरे पडत नाही. खूप जणांना भाकरी जमत नाही, तर तुम्ही जेव्हा पीठ मळता तेव्हा खूप छान असं मळून घ्यायचं, थोडंसं मऊसूद असं. तर इकडे मी मळून घेतलं एक छोटासा गोळा. तुम्हाला जेवढी भाकरी जमते तेवढंच घ्या, कारण मला इकडं खूप किती पण मोठी जमते म्हणून मी मोठा गोळा घेतलेला आहे. आणि इकडे भाकरी थापून घेतली. भाकरी थापून घेऊन लगेच इकडे मी घालून घेतली तव्यामध्ये आणि तिला आता दोन्ही साईडून चांगली भाजून घ्यायची. गावाला भाकरी चुलीवर केली जाते, त्यामुळे ती लगेच आरावर भाजली जाते. तर इकडे एका साईडला भाकरीच्या पाणी लावून घ्यायचं. पाणी लावून घेतल्यावर लगेच भाकरी पलटायची नाही आहे, भा पाणी थोडंसं सुकलं पाहिजे. तर इकडे पाणी चांगलं सुकलेलं आणि त्यानंतर मी भाकरी इकडे पलटून घेते. आणि आता ह्या साईडनं आपण भाकरी चांगली भाजून घेणार आहे. तर इकडून आपली भाकरी चांगली भाजलेली आहे आणि आता तिला पलटी घालून तव्यामध्येच, गॅसवर भाकरी भाजायची नाही, त्यामुळे खूप आजार होतात, तर त्यामुळे मी तव्यातच भाकरी भाजून घेते. तर इकडे तुम्ही बघू शकता आपली भाकरी रेडी झालेली आहे. तर इकडे आम्ही नैवेद्यासाठी बाजरीची भाकरी केलेली आहे. म्हणजे गावी आमच्या गौराई बसवतात, इकडे बसवत नाही आहेत. तर इकडे मी हे फक्त हे रि बनवलेलं आहे. तर इकडे मस्त असं आपली भाजी भाकरीचा गौराईसाठी नैवेद्य रेडी झालेला आहे. तर मी त्याला एका ताटामध्ये काढून घेतलं आहे. तर तुम्ही कोणत्या भाजीचा आणि भाकरीचा नैवेद्य गौराईसाठी बनवता हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपला हा पण व्हिडिओ इथेच एंड करूया. तर अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सब लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.